अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. पवित्र मार्गशीर्ष महिना सध्या सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार यासोबतच बघा या महिन्यातला दुसरा महत्त्वाचा सण म्हणजेच दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावरती सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी सगळीकडे दत्तांचा जन्मोत्सव हा अगदी थाटामाटात साजरा केला जातो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती आज पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा आज दिनांक पंधरा स पंधरा डिसेंबर म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला देखील साजरी क करत असतात, परंतु दिंडोरी प्रणितनुसार दत्त जयंती पंधरा डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने दत्ततत्वांचा अधिक लाभ आपल्याला मिळत असतो असे देखील मानले जाते, कारण दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांचाच अवतार असल्याचे मानले जाते. त्यामुळे आपल्याला बघा दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने कार्यरत असतात. या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा आणि नामजप केल्याने दत्ततत्वांचा आपल्याला अधिकाधिक लाभ मिळण्यास मदत होत असते. तसेच या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे देखील पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. तसेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काही ठिकाणी बघा त्रिमूर्ती म्हणजे त्रिमुखी असलेला त्रिमुखी स्वरूपात दत्तात्रयांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी एकमुखी दत्तात्रयांच्या मूर्तीचे पूजन केले जाते. दत्त हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम किंवा या तिघांचा संयुक्त अवतार म्हणून देखील केला गेलेला आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त आणि म्हणूनच बघा या दिवशी आपण दत्त जयंतीही साजरी करत असतो. या दिवशी दत्तगुरूंच्या सेवेसोबतच व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा आपण करत असतो. हे उपाय केल्याने आपल्याला या उपायांचं अधिकाधिक फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. आज रविवार दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला फक्त ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरातील इडा पीडा दारिद्र्य अडचणी नष्ट होऊन घरामध्ये अखंड माता लक्ष्मी नांदेल, कर्ज संपेल, सोन्याचे दिवस येतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून यापुढे जेव्हा नवनवीन व्हिडिओ आपले अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. तर आपल्याला हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर बघा हा जो उपाय आहे तर आपल्याला आज सकाळीच बघा करायचा आहे. शक्यतो जास्तीत जास्त तुम्ही येणार अकरा वाजे अकराच्या आतमध्ये करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण या उपायामध्ये बघा तुम्हाला दुप्पट फळ मिळत असतं. जर बघा तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही बा मी सांगितलं की तुम्हाला अकरा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांची आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग कमी आहेत परंतु घरामधून पैसे जाण्याचे मार्ग हे जास्त असतील, तर घरातील बघा कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडण होत असेल, आपल्यावरती भरपूर असे कर्ज झालेले आहे, प्रयत्न करूनही कर्जाची परतफेड ही केली जात नसेल, सतत आपल्या घरामध्ये भांडणे क्लेश मतभेद होत राहतात, तसेच कुटुंबावरती सतत संकट अडचणी अडथळे येत असतील तर हा एक उपाय तुम्ही आज मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्याने घरामध्ये असणारी इडा पीडा नकारात्मकता दारिद्र्य हे दूर होते. तसेच सर्वप्रथम तुम्हाला बघा आज उठल्यानंतर स्नान वगैरे केल्यानंतर आपल्या घराची साफसफाई करायची, फरशी पुसून घ्यायची आणि फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आणि त्या पाण्याने फरशी पुसून घ्यायची आहे. तर बघा या दिवशी मा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून आपलं घर कसं स्वच्छ असलं पाहिजे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये गंगाजल शिंपडून देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे. दत्त जयंती आहे, दत्त पौर्णिमा आहे, म्हणून आपल्याला दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची, माता लक्ष्मीची पूजा अवश्य करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की पिवळी फुले, पिवळ्या रंगाचे नैवेद्य मध्ये केळी, बेसनचे लाडू असे तुम्ही नैवेद्य जे आहे तर ते देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे, जेणेकरून दत्तगुरूंचा, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहील. आता आपल्या घराच्या उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे हे आपण पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला हळद ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर गंगाजल नसेल तर मग थोडंसं तुम्ही गोमूत्र टाकलं तरी देखील चालेल किंवा मग थोडंसं गाईचं कच्चं दूध देखील तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेर तुम्हाला सर्वप्रथम झाडू मारायचा आहे आणि घराच्या मुख्य उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हे जे पाण्याने भरलेलं तांब्या आहे हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि तुम्हाला हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीने आणि कुंकवाने स्वस्तिकचे चिन्ह देखील काढायचे आहे. घराच्या दर मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिकचं शुभचिन्ह जे आहे तर ते काढायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर होते आणि घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी आपल्याला घराच्या मुख्य उम दरवाजावरती लावायची आहे ते म्हणजे आंब्याच्या पानांचं तोरण. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं.
पूजेमध्ये सुद्धा आंब्याची पानं देखील वापरली जातात. तसेच जेव्हा एखादं शुभकार्य असतं तिथे सुद्धा आंब्याच्या पानांचा उपयोग हा अवश्य केला जातो, जेणेकरून ते काम, ते शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडेल म्हणून आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो. आणि या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आंब्याच्या पानांचे तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, अलक्ष्मी, इडा पिडा घरामध्ये प्रवेश करणार नाही. उलट आपल्या घरातील सगळी नकारात्मकता घरातून बाहेर जाते. यामुळे घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. त्यासाठी अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि प्रत्येक आंब्याच्या पानावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचा, एक धागा घ्यायचा आहे आणि या धाग्यामध्ये तुम्हाला ही अकरा आंब्याची पानं लावायची आहेत आणि याचे तोरण बनवून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. आता हे किती दिवस ठेवायचे तर बघा, दोन ते तीन दिवस ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते काढून घेऊन निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जेव्हा हे तोरण सुकतं तेव्हा त्यातून पुन्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होत असते. म्हणून सुकलेले तोरण कधीही आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं नाही, ते लगेचच काढून तुम्हाला टाकायचं असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे तर ते करायचं आहे आणि ही जी सेवा आहे तर ती आपल्याला बघा आज दत्त जयंतीला करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो तिथे उंबरठ्याच्या उजव्या बाजूला म्हणजे ज्या ठे जेव्हा आपण घरामधून आतमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा आपली जी उजवी बाजू असते त्या दिशेला तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे तुपाचा दिवा नसेल तर त्या तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे, जेणेकरून त्या दिव्याचं पावित्र्य जे आहे तर ते ला राखलं जाईल. आणि हा दिवा ठेवताना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि हळदीच्या पेस्टने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या. अक्षता ह्या थोड्याशा तुम्हाला पिवळ्या करून घ्यायच्या आहेत, अखंड अक्षता पांढऱ्या नाही ठेवायच्या आपल्याला. आणि त्याच्यावरती हा जो दिवा आहे तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा ठेवण्यासाठी तुम्ही मातीची पणती घेऊ शकता किंवा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरी चालेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर अवश्य व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.